नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल 28 फेब्रुवारी 2024 रोजी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेची आणि नमो किसान शेतकरी सन्मान योजनेचे पैसे जमा करण्यात आलेले आहेत. यामध्ये PM किसान योजनेचे 2000 तर नमो शेतकरी किसान योजनेचे एकूण 4000 असे शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकूण 6000 रुपये जमा करण्यात आलेले आहे. तर सर्वप्रथम आपण समजून घेऊया की कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती कशा पद्धतीने पैसे हे आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्यासमोर हा जो काही मेसेजचा स्क्रीनशॉट दिसत असेल त्याप्रमाणे जी मेसेज आला आहे त्यानुसार आपल्याला जर 2000 रुपये जमा झालेले असतील तर त्यामध्ये आपल्याला त्या मेसेजमध्ये दिसत असेल की NSMNY असा जर आपल्या मेसेजमध्ये लिहिलेला असेल तर तो नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जो आहे तो जमा झालेला आहे. आणि जर आपल्या यामध्ये जर दिसत असेल PM किसान तर तो PM किसान योजनेचा हप्ता हा जमा झालेला आहे. अशा पद्धतीने आपण आपल्या आलेल्या मेसेजमधनं चेक करू शकता. जर आपल्या मोबाईलवरती मेसेज आलेला नसेल तर आपल्याला काय करायचं आहे की आपलं जे काही बँक स्टेटमेंट आहे तुम्ही आपल्या मोबाईलवरनं किंवा बँकेत जाऊन प्रिंट काढून आपलं बँकेचं जे काही स्टेटमेंट आहे बँक अकाउंटचं ते चेक करू शकता आणि त्यामध्ये आपल्याला समजेल की तुमच्या खात्यावरती PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचे पैसे आलेले आहे की नाही. तर उदाहरण दाखल आपण हे बघूया की जे आहे हे सुरुवातीचं जे दिसत आहे तर ती जी पहिली इन्स्टॉलमेंट आहे ती इथे पण NSMY असं लिहिलेलं आहे, म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे हे पहिले जे 2 हप्ते आहेत 2-2 हजारचे हे नमो शेतकरी योजनेचे आहे. तर जो काही तिसरा हप्ता इथे दिसत आहे तो आहे PM किसान योजनेचा. म्हणजेच मित्रांनो, या शेतकऱ्याला त्याचे एकूण 6000 रुपये नमो शेतकरी योजनेचे 4000 आणि PM किसान योजनेचे जे आहे 2000 म्हणजे असे एकूण 6000 रुपये त्या शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात आलेले. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना हप्ते जमा झालेले आहेत का नाही, कारण की काल संध्याकाळी ही प्रोसेस चालू झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत रक्कम ही जमा झालेली नाही. तर ही रक्कम आपण आपल्या खात्यावरती प्रोसेस झालेली आहे की नाही ते कशा पद्धतीने चेक करू शकतो तर ते बघूया. तर आपल्याला नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचं स्टेटस चेक करता येत नाही की हप्ता प्रोसेस झालेला आहे की नाही. हा हप्ता जर क्रेडिट झालेला असेल तर ते आपण जे पोर्टल आहे त्यावरती जाऊन बघू शकतो. तर ते नमो शेतकरी योजनेच्या पोर्टलवरती जाऊन कशा पद्धतीने हप्ता जमा झाला याची माहिती आपल्याला त्याची मिळते. त्याचा व्हिडिओ आपण बनवला आहे, तो व्हिडिओ आपण बघू शकता आणि त्याची माहिती आपल्याला आय बटनमध्ये देण्यात आलेली आहे. जर आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला आहे की नाही हे जर चेक करायचं असेल तर आपल्याला PM किसान योजनेच्या पोर्टलवरती जायचं आहे आणि तिथं लॉग इन करून आपल्याला तिथं पेमेंट स्टेटसमध्ये चेक करायचं आहे आणि तिथे जर आपल्याला अशा पद्धतीने FTO प्रोसीड आणि त्याच्यापुढे जर ग्रीन कलरमध्ये येस लिहिलेले असेल तर आपल्याला समजून जायचं की आपला हप्ता हा प्रोसीड झालेला आहे सरकारकडनं, पण तो बँकिंग ट्रान्झॅक्शनमध्ये आहे, तो आपल्याला लवकरात लवकर जमा होईल. जास्तीत जास्त पुढील 1 ते 2 दिवसामध्ये आपल्या खात्यावरती हा हप्ता जमा केला जाणार आहे. तर आता प्रश्न राहिला की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती अजूनपर्यंत जमा झालेलं नाही त्यांनी काय करायचं? त्यांनी 2 ते 3 दिवस वाट पाहत तरी आपल्या खात्यावरती जर PM किसानचा आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर आला नाही तर आपल्याला त्याचं स्टेटस जाऊन हे चेक करायचं आहे. आणि जर आपल्या PM किसान योजनेच्या स्टेटसमध्ये जर सर्व व्यवस्थित असेल, सर्व स्टेटस जर ओके असेल तर आपल्याला हप्ता हा नक्की मिळेल. आणि नमो शेतकरी जर PM किसान योजनेचे सर्व स्टेटस ओके असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचाही हप्ता हा मिळणारच आहे, याबद्दल तुम्ही निश्चिंत राहा. तर मित्रांनो, आपण mahiti asaylach havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.